दामटीचे दाणेदार लाडू असे रवाळ करून बघा. चला तर बघूया आता कसे बनवायचे लाडू. दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना भरभराटीची, आनंदाची जावोस. मी अनिता sasu sunechi lifestyleमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण दामटीचे लाडू बनवणार आहे. आपण आता कसे बनवायचे बघूया. याला काही खूप साहित्य लागत नाहीये. आपण आज लाडू कसे करायचे ते बघूया. खूप पातळ नाही मळायचं हे, घट्ट पीठ मळायचे असं. मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलंय. आपण आता त्याला मळून घेऊया चांगलं. घट्ट असा गोळा मळायचा, खूप पातळ नाही मळायचा आहे. आपल्याला लाटता आलं पाहिजे चांगलं. आपण आता याचा गोळा बनवून घेऊया. आपला गोळा चांगला मळून तयार झालेला आहे. आपण याला आता तेल लावून चांगला मळून घेऊया. तेल लावायचं चांगलं आणि मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, आपला गोळा असा एवढा घट्ट झालेला आहे. आपण आता हे मुरायला ठेवूया 10 मिनिटं. झाकण ठेवूया याच्यावरती. आपलं पीठ भिजलेलं आहे. आपण आता लाटून घेऊया. याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून तळूया. आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या तळून लाटून घेऊया. अशा ताटात ठेवायच्या जरा. पुरी आपण तळून घेऊया.
लाल अशी खरपूस तळायची पुरी, अशी पांढरी नाही ठेवायची. चांगली लाल तळली ना मग चांगली होती. लाडू पण छान लागतात खरपूस. आणि फुल गॅसवरती जरा तळायचं म्हणजे तेल नाही पकडत, पुरी तेल पकडत नाही. तसे शक्यतो हे लाडूमध्ये तेल पकडतच नाही. आपली पुरी चांगली लाल झालेली आहे, लालसर असा कलर आला, असा असा छान कलर येऊन द्यायचा. आमच्या जुन्नर आंबेगाव तालुक्यात हे लाडू जास्त खाल्ले जातात. पुरीचे लाडू, दामटीचे लाडू, याला दामटीचे लाडू म्हणतात. हे आजी आजी आई पूर्वीपासून केलेले लाडू इथे, हे जुन्नर आंबेगाव तालुक्यात प्रसिद्ध लाडू. कुणी शेवचं करतं, कुणी दामटीचे करतात, पण शक्यतो इकडं ह्या बाजूला दामटीचेच लाडू जास्त आवडतात सगळ्यांना. आमच्या आजीची आणि आईची रेसिपी ही. अशाच प्रकारे आपण आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. ह्या लाडूमध्ये म्हणजे अजिबात तेल राहत नाही, काही नाही. पुरीमध्ये सुद्धा तेल राहत नाही अजिबात. पण चांगली खरपूस तळायची पुरी नाही, ही खरपूस जितकी खरपूस तळाल तितके खरपूस लाडू लागतात हे छान असे खमंग टेस्ट.
आपल्या पुऱ्या सगळ्या आता तळून झालेल्या आहेत. आपण आता हे चुरून घेऊया. हे असं चुरून घ्यायचं. हे सगळ्या पुऱ्या चुरून घ्यायच्या आणि थोड्याशा मिक्सरला लावायचं नंतर. आपण आता हे मिक्सरला जरा वाटून घेऊया. रवाळ असं वाटायचं आहे, असं दाणेदार लाडू झाले पाहिजे. असे दाणेदार झाले पाहिजे. याला काही चाळायची गरज नाही. आता बारीक असं झालेलं आहे. आपण आता सगळं असं वाटून घेऊया. आपलं हे सगळं दळून झालेलं आहे चांगलं. मिक्सरला सगळं दळून घेतलंय मी. आता हे असं दाणेदार छान असं झालेलं आहे. याला कुठलाही रंग घालायचा काही गरज नाहीये, अजिबात रंग घालायची गरज लागत नाही याला. अर्धा किलो बेसन पिठाला आपण 1.5 पावशेर साखर घेतली. कुणाला कमी जास्त गोड लागलं तर थोडंसं गोड कमी जास्त करा. याच्यात घालणारे अर्धा ग्लास पाणी. साखर चांगली विरघळून घेऊया आपण याच्यातली. साखरेचं पाणी होतं म्हणून जास्त होतं हे. ह्या लाडूला जास्त पाक लागत नाहीये. आपण पाक झालाय का चेक करूया. आपल्याला जास्त गोळी बंद पण नाही करायचा आणि कमी पण नाही करायचा.
आपला पाक झालेला आहे. हे पहा, आपला पाक गोळा होतो, याचा अर्थ आपला पाक झालेला. आपण आता गॅस बंद करूया. काय होतं, जास्त पाक झाला तर लाडूची साखर बनते. खूप पण नाही होऊन द्यायचा. आपण आता गोळी झालेली पाकाची, पाण्यात पसरत नाहीये पाक. आपण आता याच्यात घालूया वेलची, घालूया याच्यात एक चमचा, एक चिमूट फक्त मीठ घालणार आहे मी, चवीपुरता मीठ घालणार आहे. पण पाकात तूप घालणार आहे, भरपूर असं तूप घालायचं. पातळ करून घ्यायचं याच्यामध्ये तूप. आता आपण लागत तसं, जसं लागेल तसं लाडूमध्ये ओतणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. सगळा पाक लागणार आहे आपल्याला. आपण सगळाच पाक घालूया आता. चांगलं असं मिक्स करायचं आहे. छान असा पिवळा पिवळा कलर आलेला आहे, येल्लो येल्लो. छान असे यम्मी यम्मी दिसते ना. कसे दिसतात लाडू हे पहा बरं, किती सुंदर दिसतंय. कुठलाही रंग न वापरता, कुठलंही काही न घालता छान असं कलर आलाय. याच्यात आपण आता अजून तूप घालणार आहे भरपूर. वरून भरपूर तूप घालायचं गरम गरम, मग छान लाडू होतात, मऊसूद लाडू होतात. आपण आता हे मिक्स करून घेऊया चांगलं.
पाक कमी पण नाही झाला आणि जास्त पण नाही झाला. आपण आता हे अर्धा तास मुरायला ठेवूया असं. आपले लाडू बांधायला आलेले आहेत. आपण आता लाडू बांधून घेऊया. कुठलेही ड्रायफ्रुट्स न घालता, म्हणजे कुठलेही ड्रायफ्रुट्स घातलेले नाही लाडूमध्ये. कुणाला का आवडत असेल तर घाला, पण शक्यतो ह्या लाडूला साधेच लाडू छान लागतात. आपण आता सगळे लाडू असेच बांधून घेऊया. आपले लाडू तयार झालेले आहे. दामटीचे लाडू तयार झालेले आहे. करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका.